Samarth furniture and mall Gudi Padwa महोत्सव 2019 3 एप्रिल ते 7 एप्रिल 2019 या कालावधीत 5 ते 60% पर्यंत 0% व्याजदरानं आणि 1 रुपये डाऊन पेमेंटमध्ये भव्य डिस्काउंट आणि exchange offer. Samarth furniture and mall, Flora township समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 7499912096 आणि 9552751727. संगमनेरपासून जवळच असलेल्या गुंजाळवाडी चौफुलीवर वेताळनाथ दूध डेअरीजवळ गुंजाळ एम्पायर या इमारतीची वास्तुशांती आणि काशीविश्वेश्वर ॲग्रो हायटेक सर्व्हिसेस तसेच काशीविश्वेश्वर ॲग्रो ट्रेडर्स या दालनाचा उद्घाटन शुभारंभ राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी नाशिक येथील ओम शिवशक्ती फ्रूट कंपनीचे सुभाषचंद्र आम्रहारी, द्राक्ष व्यापारी शंकरशेठ चावला, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक इंद्रजित थोरात, पंचायत समिती उपसभापती नवनाथ अरगडे, जिल्हा परिषद कृषी सभापती अजय फटांगरे, मिलिंद कानवडे, रामहरी कातोरे, दूध संघाचे चेअरमन रणजित देशमुख आदींसह मान्यवरांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या उद्घाटन सोहळ्याचं प्रास्ताविक पंचायत समितीचे उपसभापती नवनाथ अरगडे यांनी केलं.
आपल्या गुंजाळवाडी गावामध्ये गुढीपाडव्याच्या शुभदिनी आणि शिवमुहूर्तावर गुंजाळ एम्पायर या इमारतीची वास्तुशांती आणि त्याप्रमाणे उद्घाटन शुभारंभ. ही इमारत गुंजाळवाडीच्या वैभवात भर घालणारी आहे आणि तिला शोभेसे उद्घाटक सुद्धा महाराष्ट्राचं भूषण, आपल्या तालुक्याचे सुपुत्र आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पदवीधर मतदारसंघाचे आमदार आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, सन्माननीय भाऊसाहेब पाटील कुटे, अजयराव फटांगरे, आपल्या जिल्हा परिषद गटाचे अत्यंत कर्तव्यदक्ष आणि कार्यकुशल अभ्यासू सदस्य आमचे मित्र सीताराम पाटील राऊत, रामहरी पाटील कातोरे साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय मिलिंदजी कानवडे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या गुंजाळवाडी गावचे युवा नेते सन्माननीय अभिजितजी ढोले, त्याचप्रमाणे आपल्या गुंजाळवाडी गावचे सुपुत्र आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक महेंद्र पाटील गुंजाळ, आपल्या गावच्या सरपंच वंदनाताई गुंजाळ, उपसरपंच युवा नेते नरेंद्र पाटील गुंजाळ, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले आमचे स्नेही सन्माननीय बाळासाहेब रंगनाथ पाटील शिंदे साहेब, उपस्थित सर्वच आपले ग्रामस्थ, त्याचप्रमाणे या चारही परिवारावर प्रेम करणारे त्यांचे नातेवाईक, मित्र, बंधू आणि भगिनींनो, आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर साहेबांच्या शुभ हस्ते या गुंजाळ एम्पायर या बिल्डिंगचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे.
यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार काशिविश्वेश्वर ॲग्रो हायटेक सर्व्हिसेस आणि ॲग्रो ट्रेडर्सचे संचालक दत्तात्रय सखाराम गुंजाळ, किसन दत्तात्रय गुंजाळ, शिवाजी दत्तात्रय गुंजाळ, गणेश किसन गुंजाळ, रवींद्र किसन गुंजाळ यांनी केला. यावेळी गुंजाळ परिवाराच्या नूतन वास्तूला आणि नवीन उद्योगाला आमदार बाळासाहेब थोरात यांनी शुभेच्छा दिल्या.
कष्टातून, श्रमातून हे सगळं जे उभं राहिलं, खरं आहे की डॉक्टरांचा एक शब्द फार महत्त्वाचा मला वाटला की उभं राहतं त्यावेळेस ती वास्तू आपण पाहतो, पण त्यामागचे कष्ट आपल्याला दिसतात असं समजायचं काही कारण नाही. याच्यामध्ये या पायाभरणीपासून एवढी सुंदर वास्तू उभ्या करण्यामध्ये खूप कष्ट त्या कुटुंबाचे असतात, धाडस असतं, कधी कर्ज घ्यावं लागतं, धाडस सुद्धा असतं आणि त्याच्यातून ते नवं असं पुढच्या काळात कसं चांगलं पुढं जाता येईल आपल्याला असा प्रयत्न त्यांचा असतो. आणि म्हणून या सगळ्याच गुंजाळ कुटुंबियांचं सुद्धा खूप कौतुक इथे मी करतो आहे. किसनजी दत्तात्रय पाटील गुंजाळ, शिवाजी दत्तात्रय पाटील गुंजाळ, त्याचप्रमाणे गणेश गुंजाळ, रवींद्र गुंजाळ, जुनी आणि नवी पिढी अशा पद्धतीने एकत्र येते आहे, नवं फील्ड निर्माण करते आहे, त्याचा खूप आनंद आहे. आणि मी तर बऱ्याच वेळा तुमच्याशी बोलतोय, कारण बरेच उद्घाटनं तुमच्या इकडेच करावं लागतात आणि बऱ्याच वेळा श्रोते तुम्हीच असता, त्यामुळे ते नवं काही बोलायला नसतं. पण एवढं हे खरं आहे की आपली मुलं करतायत आता नवं काहीतरी शोधतायत. शेतीची अवस्था काय, किती कठीण परिस्थितीतून आपण जातोय, भाव कसे पडतायत, दुधाची आजची काय परिस्थिती आहे, साखरेचे बाजार कसे कोसळतायत, हे सगळं पाहिल्यानंतर भाजीपाल्याची, फळाची, सगळ्याची अवस्था सारखी, या सगळ्यातून तरी नवं शोधण्याचा प्रयत्न आपले हे तरुण माणसं करतायत. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आमच्या तरुणांना विनंती करतो की आपलं गाव हे तर पहाच तुम्ही करा, संधी असेल तर सोडू नका, परंतु आणखी नवीन ठिकाणी कसं जाता येईल या दृष्टीनं सुद्धा प्रयत्न आपण सर्वांनी करावा असं मला या निमित्तानं वाटतं. आपल्याला या सर्व गुंजाळ परिवाराला, आपल्या सर्वांना पाडव्याच्या शुभेच्छा देतो, नवीन व्यवसायाच्या शुभेच्छा देतो. आपली खूप भरभराट व्हावो याकरता परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
या कार्यक्रमासाठी गुंजाळवाडी ग्रामस्थ, वेल्हाळे, घुलेवाडी, राजापूर या परिसरातील ग्रामस्थांची तसेच संगमनेर तालुका कृषी असोसिएशनचे सदस्य आणि मित्रपरिवार यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Sanjay Gopale, C news Marathi, Sangamner.